नमस्कार मित्रांनो, मी Gayatri Nemade, Durga scholar maths guide आपल्या मनापासून हार्दिक स्वागत. मित्रांनो, अठरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस म्हणजे आजच्या दिवशी आपली इयत्ता पाचवीची शिष्यवृत्ती परीक्षा संपन्न झालेली आहे. माझ्याकडे पेपर दोन म्हणजेच गणित, इंग्रजी आणि बुद्धिमत्तेचा सी सेट मिळालेला आहे. तर आपण आत्ता बुद्धिमत्ता चाचणीचे स्पष्टीकरण, उत्तर, संभाव्य उत्तर सूची बघणार आहोत. चला तर मग आपण लगेच सुरुवात करूया. विभाग दुसरा, बुद्धिमत्ता चाचणी, इयत्ता पाचवी स्कॉलरशिप. हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे. तुम्हाला काही अडचण असेल किंवा काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही तिच्यावर कॉन्टॅक्ट करू शकता. चला तर मग आजचा पहिला प्रश्न बघूया, फिफ्टी टू नंबरचा. रहीमचे आजचे वय रामच्या आजच्या वयाच्या दुप्पट आहे.
मित्रांनो, अशा प्रकारे आपण एकूण पंचवीस प्रश्न पूर्ण स्पष्टीकरणांसह सोडवलेले आहेत.
जॉनच्या आजच्या वयाच्या
व्हिडिओ मोठा होईल म्हणून आपण दोन भागांमध्ये बघणार आहोत.
चार तृतीयांश पट आहे.
पुढचा भाग आपण लगेचच एकावन्न ते पंच्याहत्तर प्रश्न बघणार आहोत.
रामचे तीन वर्षापूर्वीचे वय नऊ वर्ष, तर तिघांच्या आजच्या वयाची बेरीज किती?
चला तर आपण इथेच थांबूयात, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.
तर हा प्रश्न सोडवताना बघा कसं करायचं आहे आपल्याला की इथे दिलेला आहे रहीम, राम आणि जॉन दिलेला आहे. तर रहीमचं आजचं वय दिलेलं आहे, तीन वर्षापूर्वीचं वय नऊ दिलेलं आहे आणि आजचं वय नऊ अधिक तीन केले तर ते बारा वर्ष येतात. म्हणजे इथे बारा वर्ष अं, रामचं वय आलं. आजच्या वयाच्या दुप्पट रहीमचं आहे, म्हणजे बाराच्या दुप्पट किती झाले, चोवीस रहीमचं झालं. आणि रहीमच्या जॉनच्या वयाच्या चार छेद तीन पट म्हणजेच चोवीसचे काय करायचे आहेत आपल्याला, तीन छेद चार करावे लागतील. चार एक चार, चार सक चोवीस, म्हणजे इथे आले अठरा. आणि म्हणजे हे आजचे वय झाले, आजचे वय. आणि त्यांची आपल्याला बेरीज करायला सांगितली आहे. या सगळ्यांची जर बेरीज केली तर आठ आणि दोन दहा आणि चार चौदा, हातचाला एक दोन तीन चार पाच, चोपन्न वर्ष. हे आपलं फुल अँड फायनल उत्तर आलं. पर्याय क्रमांक तीन हे त्याचं योग्य उत्तर आहे. त्यानंतर त्रेपन्न नंबरचा प्रश्न पहा आपल्याला दिलेला आहे. वाघाला सिंह म्हटले, सिंहाला शेखरू म्हटले, शेखरूला हरण म्हटले, हरणाला हत्ती म्हटले, तर महाराष्ट्राचा राज्य प्राणी, महाराष्ट्राचा राज्य प्राणी कोण आहे तर शेखरू आहे. आणि शेखरूला काय म्हटलेलं आहे, हरिण म्हटलेलं आहे. म्हणून उत्तर काय येईल, हरिण येईल. पर्याय क्रमांक चार हे त्याचं योग्य उत्तर होतं. त्यानंतरचा पुढचा प्रश्न बघूया.
फिफ्टी फोर नंबरचा क्वेश्चन, आपल्याला एकूण त्रिकोण विचारलेले आहेत. तर याप्रमाणे आपण एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ याप्रमाणे लिहून घेतले. आठ, त्याच्यानंतर हा सर्वात एक मोठा नऊ, हा सर्वात एक मोठा दहा आणि हा एक मोठा अकरा, म्हणजे एकूण किती झालेले आहेत अकरा. पर्याय क्रमांक दोन हे त्याचं करेक्ट उत्तर होतं. त्यानंतर आपल्याला fifty five to fifty seven साठी आपल्याला सूचना दिलेली आहे की पदांचा क्रम न लावता प्रश्नचिन्हाच्या जागी आपल्याला योग्य उत्तर निवडायचं आहे. तर याप्रमाणे आपण केलं तर हे काय आहेत, वर्गसंख्या आहे. हा आहे एकोणतीसचा वर्ग. त्याच्यानंतर आपल्याला हे करायचं आहे, शोधायचं आहे एकोणावीसचा वर्ग, त्याच्यानंतर सतराचा वर्ग, त्याच्यानंतर तेराचा वर्ग, त्याच्यानंतर अकराचा वर्ग. स्क्वेअर आहे सगळे, पण हे सगळे काय झाले, प्राईम नंबर झाले, म्हणजे मूळ संख्या झाल्या. मूळ संख्यांचा वर्ग विचारलाय क्रमवार, उतरत्या क्रमाने, म्हणजेच एकोणतीसच्या नंतर आधी आपल्याला काय येते तेवीसचा वर्ग पाहिजे आणि तेवीसचा वर्ग काय येतो, तेवीसचा वर्ग होतो पाचशे एकोणतीस, five hundred and twenty seven, म्हणजे पर्याय क्रमांक चार त्याचं योग्य उत्तर आहे. त्यानंतर फिफ्टी सिक्स नंबरचा क्वेश्चन आहे. यामध्ये पहा आपल्याला यांच्यातील फरक जर काढला तर नऊचा फरक आहे, यांच्यातील फरक केला तर आठचा फरक आहे, यांच्यातील सातचा फरक आहे, म्हणजे इथे सहाचा फरक पाहिजे, तर हिच्यातून सहा गेले तर एकसष्ट येतात, म्हणजे इथे एकसष्ट आले पाहिजे. पर्याय क्रमांक एक हे त्याचं योग्य उत्तर होतं. त्यानंतर फिफ्टी सेवन नंबरचा क्वेश्चन आहे. या आकृत्या जर आपण सरळ करून जर घेतल्या, म्हणजेच हे या अशा पद्धतीने जर आपण आकृती जर करून घेतली, सगळ्या फिरवून घेतल्या तर इथे आकृती येते पर्याय क्रमांक तीनची, कारण हा सरळ केला पण वरती बाणे आणि खाली त्याचं लंबगोल दिलाय. त्यानंतर असा दिलाय वरती, परत त्याच्या शेजारी सेम आकृती आहे. अशीच आकृती आपल्याला कुठे येईल तर उलटी केली तर याप्रमाणे येईल, म्हणजे हे ह्याप्रमाणे आपल्याला आकृती येईल. ही जर आपण अँटी क्लॉकवाईज फिरवून घेतली, म्हणजेच प्रतिघटीवत फिरवून घेतली तर ती आपल्याला आकृती ह्याप्रमाणे मिळते. आणि हा हे जे चिन्ह आहे ते चिन्ह आपल्याला या बाजूने मिळतं, असं मिळतं. म्हणून पर्याय क्रमांक तीन हे त्याचं योग्य उत्तर होईल. म्हणजे आकृती आपण काय करायची आहे, सरळ करून घ्यायची आहे आणि त्यानुसार आपल्याला आकृती काढायची आहे. पुढचा प्रश्न लगेच बघूया. मित्रांनो, सव्वीस ते एक्कावन्न पर्यंतचे प्रश्न आपण पार्ट वन या व्हिडिओमध्ये घेतलेले आहेत, सोडवून दिलेले आहेत. त्याचे लॉजिक कसे आहेत, काय कसं सोडवायचं, तो उत्तर काय होतं. जर तुम्ही तो व्हिडिओ बघितला नसेल तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, त्यावरून तुम्ही तो बघू शकता आणि तुमचे मार्क्स टॅली करू शकता. सेट कोणताही असू देत, तुमचे प्रश्न तेच आहेत, फक्त त्यांचे क्रमांक बदलले. त्या त्या प्रश्नाचं उत्तर त्या त्या क्रमांकानुसार तुम्ही चेक करून घ्याल. चला तर पुढचा प्रश्न आपण बघूयात. फिफ्टी एट टू फिफ्टी नाईनसाठी सूचना दिली आहे, आरशातील प्रतिमा करायची आहे. फिफ्टी एट नंबरचा क्वेश्चन, हा जर आपण या बाजूला टाकला तर हा अर्धचंद्र या बाजूला येऊन असं येतो आणि हा बाण आहे तो आपल्याला काही जवळ ह्या बाजूने येईल. आणि अशी आकृती कुठे येते तर पहा, हे केले तर हा खाली आला म्हणजे ही आकृती येणारच नाही. इथे हे एक्स्ट्राचं दिलं म्हणजे ही आकृती गेली, म्हणजे पर्याय क्रमांक तीन बरोबर आहे. इथे तर हे उलटच दिले म्हणून हे पण येणारच नाही. त्यानंतर पुढचा प्रश्न बघूया, आरशातील प्रतिमा. Fifty nine question number nine असा आहे तर आपल्याला तो काय येईल तर ह्याप्रमाणे येईल, तो ह्याप्रमाणे नऊ येईल. सिक्स आहे तर तो ह्याप्रमाणे येईल आणि सेवन आहे तर तो असा येईल. ही अशी आकृती आपल्याला कुठे मिळते आहे तर अशी आकृती क्रमांक पहा, इथे हे उलट केलेत नऊ आले, जरी ते क्लिअर दिसत असेल तरी नाही. इथे सात आहे, आधी आपल्याला नऊ येईल म्हणजे ही गेली, इथे नऊ आहे, इथे सात जसे आहेत तसे, म्हणजे ही आकृती येणार नाही. इथे मधली जी दिलेली आहे ते उलट केले म्हणजे हे येणार नाही. पर्याय क्रमांक चार हे त्याचं योग्य उत्तर होतं. सिक्स्टी नंबरचा क्वेश्चन आहे, तुमच्या मित्राने सर्वांसमोर न आवडणारे वर्तन केले तर तुम्ही काय कराल? तर तेथेच त्याला माराल, त्याच्याशी मैत्री तोडाल, मित्रांमध्ये त्याची बदनामी कराल, गैरवर्तन करू नकोस असे त्याला नीट समजावून सांगेल. म्हणजे पर्याय क्रमांक चार हे त्याचं योग्य उत्तर आहे. त्यानंतर सिक्स्टी वन नंबरचा क्वेश्चन आहे, शाळेने तुम्ही कधीही काम न केल्याच्या विभागाची जबाबदारी तुमच्यावर सोपवली तर तुम्ही काय कराल? काम बदलून देण्याचा आग्रह धरेल, कामाचे स्वरूप समजून घेऊन ते काम नीट करण्याचा प्रयत्न करेल. तर हे अगदी योग्य आहे. काम बदलून न दिल्याने गैरहजर राहील हे चुकीचंच आहे. कामाचे स्वरूप समजून न घेता जबाबदारी स्वीकारेल हेही चुकीचंच आहे. म्हणून योग्य पर्याय काय आहे? पर्याय क्रमांक दोन. त्यानंतरचा बासष्ट नंबरचा प्रश्न लगेच बघूया.
सिक्स्टी टू नंबरचा क्वेश्चन आहे, एका रांगेत समीरचा सुरुवातीपासून तेवीसवा व शेवटून एकोणीसवा क्रमांक असल्यास मधल्या मुलाच्या मागे पाचव्या क्रमांकावर असणाऱ्या राजचे शेवटून कितवे स्थान आहे? तर ह्याप्रमाणे आपण करून जर एक काय केली, ही रांग आहे, आपल्याला दिलंय रांगेत सुरुवातीकडून तेवीसवा, म्हणजे सुरुवातीकडून म्हणजे या बाजूने आपल्याला काय दिलेलं आहे, तेवीसवा क्रमांक आहे आणि शेवटून एकोणावीसवा क्रमांक आहे. कुणाचा? समीरचा. हा झाला समीर. आणि त्या मधल्या मुलाचं म्हणजे आता एकूण मुलं किती आहेत तर तेवीस अधिक अठरा, कारण हे तेवीस आणि ह्याच्या मागे इथे येतील अठरा मुलं, म्हणजे एकूण त्या रांगेमध्ये एक्केचाळीस मुलं आहेत. आणि या एक्केचाळीस पैकी मधल्या क्रमांक जर केला तर चाळीस भागिले दोन बरोबर वीस अधिक एक एकवीस, म्हणजे मध्यभागी जो येणार आहे तो इथे येईल, मध्यभाग मिडल एकवीस नंबरला. आणि तिथे दिलंय त्या मधल्या मुलाच्या मागे पाचवा क्रमांक, म्हणजे हा इथे मधला मुलगा त्याच्या मागे पाच क्रमांक, म्हणजे एक दोन तीन चार आणि पाचव्या क्रमांकावर कोण उभा आहे तर राज उभा आहे. आणि त्याचा आपल्याला शेवटून नंबर कितवा आहे ते विचारलं आहे, तर शेवटून कितवे स्थान असेल तर बघा इथे इथपर्यंत एकोणावीस आलं, म्हणजे हे आले अठरा सतरा आणि सोळावे स्थान, म्हणजे इकडून किती आले सोळावे स्थान. पर्याय क्रमांक एक हे त्याचं योग्य उत्तर आहे. त्यानंतर सिक्स्टी थ्री नंबरचा क्वेश्चन, सोबतच्या मार्गावरून ए ठिकाणाहून बी ठिकाणावर पोहोचण्यास किती वेळा उत्तरेकडे तोंड करावं लागेल? आता ही आहे आपली नॉर्थ साइड म्हणजे उत्तर दिशा, तर ए पासून आपल्याला काय करायचं आहे, बी पर्यंत जायचं आहे, तर किती वेळा वरच्या बाजूला तोंड असेल, तर इथून गेल्यावर इथे एकदा असेल, इथे एकदा असेल, इथे एकदा असेल, म्हणजे एक दोन तीन वेळा. पर्याय क्रमांक दोन हे त्याचं योग्य उत्तर होतं. त्यानंतरचा पुढचा प्रश्न लगेच बघूया. सिक्स्टी फोर नंबरचा क्वेश्चन आहे, ए झाडावर काही पक्षी, बी झाडावर काही पक्षी बसलेले आहेत. जर ए झाडावरील एक पक्षी बी झाडावरील पक्ष्यांमध्ये गेला तर बी झाडावरील पक्षी दुप्पट होतील आणि बी झाडावरील एक पक्षी ए झाडावर गेल्यास दोन्ही झाडावरील पक्षी समान होतात. तर सुरुवातीला ए आणि बी या झाडावर अनुक्रमे किती पक्षी होते? तर अशा वेळेला काय करायचं, पर्यायामधून जायचंय. पहा, आपल्याला दिलेलं आहे की ए झाडावरील पक्षी बी झाडावर गेला तर बी झाडाची पक्षी काय होतात, दुप्पट होतात. म्हणजे जर इकडून जर गेला तर इथे दोन शिल्लक राहतात आणि इथे सहा होतात. दोनाची दुप्पट सहा होत नाही, म्हणजे हा पर्याय गेला. त्याच्यानंतर इथे ए हे सात होते, सात मधून इकडे आपल्याला एक गेला तर तो सहा झाला, म्हणजे इथे सहा राहिले, सहाच्या दुप्पट हे होत नाही म्हणून हा पर्याय गेला. इथे पाच आहेत, पाचातून इकडे गेला तर इकडे चार राहतो आणि इकडे आठ होतो. बघा आठाची दुप्पट काय होते तर चाराची दुप्पट आठ होते. आणि पुढचं दिलेलं स्टेटमेंट आपल्याला की ए झाडावर म्हणजे बी झाडावरचा एक जर इकडे गेला, एक जर इकडे गेला तर सहा राहतात आणि इकडे सहा, म्हणजे सारखे होतात. म्हणजेच पर्याय क्रमांक तीन हे काय मिळालं आपलं योग्य उत्तर मिळालेलं आहे. त्यानंतर पासष्ट ते सिक्स्टी नाईन साठी आपल्याला सूचना दिली आहे, सह समसंबंध दिलेले आहेत. तर बघा पासष्ट नंबरचा प्रश्न दिलाय, कडू गोड शीतल डॅश. कडूच्या विरुद्ध काय असतं, गोड असतं. शीतलच्या विरुद्ध काय असतं तर उष्ण असतं, म्हणून पर्याय क्रमांक चार येईल. पुढचा प्रश्न आहे सहासष्ट नंबरचा, श्यामची आई साने गुरुजी, म्हणजे श्यामच्या आईचे लेखक आहेत साने गुरुजी. तसं अग्निपंख कुणी लिहिलेलं आहे तर अग्निपंख doctor A P J Abdul Kalam यांनी लिहिलेलं आहे, म्हणून पर्याय क्रमांक काय होईल, पर्याय क्रमांक दोन हे त्याचं करेक्ट उत्तर येणार आहे. त्यानंतरचा पुढचा सिक्स्टी सेवन नंबरचा प्रश्न आहे, जसं सदतीसचा संबंध चाळीसशी आहे तसाच पंचवीसचा संबंध कितीशी आहे. तर यामध्ये बघा तीन अधिक सात गुणिले चार करायचं आहे, म्हणजेच दहा चोक चाळीस आपल्याला हे उत्तर मिळालं आहे. त्याचप्रमाणे दोन अधिक पाच, सॉरी इथे इथे उलट करायचं होतं, सात वजा चार करायचे होते, सात वजा चार गुणिले दहा करायचे होते, म्हणजेच इथे सात वजा सेवन मायनस थ्री म्हणजे यांची वजाबाकी करायची आणि त्याला दहाने गुणायचं म्हणजे चाळीस येईल, चार वेळा दहा चाळीस. त्याचप्रमाणे इथे काय करायचं आहे, पाचातून दोन वजा करायचे आहेत आणि गुणिले दहा करायचे, म्हणजे तीन गुणिले दहा बरोबर तीस. उत्तर येतं पर्याय क्रमांक चार. जर तुम्हाला दुसरं लॉजिक माहिती असेल किंवा दुसरं लॉजिक लागलं असेल तर नक्कीच तुम्ही दुसऱ्या लॉजिकने कमेंट बॉक्समध्ये ते उत्तर सांगू शकता. त्यानंतर सिक्स्टी एट नंबरचा प्रश्न आहे, चौदाचा संबंध पंधराशे तर बत्तीसचा संबंध कशाशी आहे. तर पहा इथे आपल्याला हे चौदा अधिक हा एक तिच्यामध्ये मिळवला तर पंधरा झाले. त्याचप्रमाणे बत्तीस अधिक तिच्यामध्ये हे तीन जर मिळवले, पहिली संख्या मिळवली हिच्यामध्ये जशी पहिली संख्या आपण इथे मिळवली तशीच ही मिळवली तर उत्तर येतं पस्तीस. पर्याय क्रमांक एक हे त्याचं योग्य उत्तर आहे.
सिक्स्टी नाईन नंबरचा प्रश्न आहे, आपल्याला संबंध दिलेला आहे, याचा संबंध असा तर याचा संबंध कसा असेल. जसं आपल्याला हे स्टार आहे तो खाली गेलेला आहे आणि सर्कल आहे तो वर गेला आहे आणि यांची काय केली साईड बदलली आहे, पोझिशन म्हणजे हे वरती गेलाय आणि हे खाली आलेलं आहे. त्याचप्रमाणे हे खाली येईल म्हणजे आपल्याला याप्रमाणे इथे येईल आणि हा वरती जाईल, पण त्यांचे ॲरो ज्या बाजूने आहेत त्याच बाजूने राहतील, कारण हे जसं खालच्या बाजूने ॲरो आहे तो खाली चाललाय त्याप्रमाणे. आणि हे चिन्ह वरती जाईल आणि हा त्रिकोण काय येईल वरती जाईल, म्हणजे याप्रमाणे आपल्याला हा त्रिकोण मिळेल आणि हे हा वरती जाईल आणि हे खाली येईल, म्हणजेच जसंच तसं हा त्रिकोण वरती जाईल म्हणजे याप्रमाणे येईल आणि हे खाली येईल म्हणजे ह्याप्रमाणे आपल्याला खाली येईल. तर उत्तर कोणतं येईल आपल्याला पर्याय क्रमांक तीन मध्ये त्याचं योग्य उत्तर येईल. पुढचा प्रश्न पाच सत्तर नंबरचा, पाच जानेवारी दोन हजारला शुक्रवारी जन्मलेला जॉन शयानापेक्षा शंभर दिवसांनी मोठा आहे, तर शयानाचा पहिला वाढदिवस कोणत्या वारी असेल? शंभर दिवसांनी मोठा म्हटल्यानंतर आपल्याला इथे काय करायचं आहे, शंभरला सातने भाग द्यायचा आहे, सात एक सात, तीन उरले, सात चौक अठ्ठावीस, दोन बाकी, आपल्याला बाकीशीच मतलब आहे. तर जॉनचा जन्म शुक्रवारी झाला आणि शयानापेक्षा मोठा असल्यामुळे आपल्याला काय करायचंय, शयानाचा पहिला वाढदिवस पाहिजे आपल्याला, तर शयानाचा जन्म काढायचा आधी, तर शुक्रवार वजा दोन दिवस, कारण ही लहान आहे म्हणजे हिचा जन्म नंतर येणार आहे, तर याप्रमाणे इथे आपल्याला दोन दिवस मागे वजाबाकी करायची आहे, सॉरी आपल्याला त्याचा जन्म आहे म्हणजे प्लस करायचं, पुढे जायचं आहे ना, याप्रमाणे इथे शुक्रवार अधिक दोन करायचे, शुक्रवार नंतर शनिवार आणि रविवार, म्हणजे तिचा जन्म काय झाला असेल, रविवारी झाला असेल. आणि वाढदिवस आपल्याला पहिला वाढदिवस याला फर्स्ट वाढदिवस विचारला आहे, तर तो एक दिवस पुढे म्हणजे सोमवारी येणार, कारण हे पण लीप लीप वर्ष नाहीये आणि पुढचं पण दोन हजार दोनला पहिला वाढदिवस येईल, तर ते पण साधारण वर्ष आहे म्हणजे सोमवारी येईल. पर्याय क्रमांक चार हे त्याचं योग्य उत्तर येईल. त्यानंतर पुढचा प्रश्न लगेच बघूया.
प्रश्न क्रमांक फो सेवन्टी वन, आपल्याला प्रश्नचिन्हाच्या जागी आपल्याला कोड दिलेला आहे. तर यामध्ये आपण काय करू, उतरता क्रम लिहून घ्यायचा आहे. सुरुवातीला आपल्याला दिलेला आहे सात, मग त्याच्यानंतर येतो बारा, मग अठरा, बारा, अठरा, मग पंचवीस, त्यानंतर तेहतीस, त्यानंतर मोठी संख्या आहे बावन्न म्हणजे फिफ्टी टू, त्यानंतर सिक्स्टी थ्री आणि सर्वात शेवटी सेवन्टी फाईव्ह. आता पर्याय सगळे आपल्याला काय दिले, चाळीस, तेहतीस ते बावन्नच्या मध्ये, म्हणजे इथे आपल्याला नंबर शोधायचा आहे. तर यांच्यातला फरक केला तर प्लस पाचचा फरक आहे, यांच्यातला प्लस सहाचा फरक आहे, यांच्यातला फरक प्लस सेवन आहे, प्लस आठ आहे, तर यांच्यातला फरक प्लस नाईन पाहिजे. नऊ आणि तीन किती होतात तर बारा होतात, हातचाला एक म्हणजे बेचाळीस. हे आपलं फुल अँड फायनल उत्तर असेल आणि यांच्यातलं प्लस दहाचं अंतर आहे, म्हणजे आपल्याला उत्तर मिळालेलं आहे पर्याय क्रमांक दोन, फोर्टी टू, बेचाळीस. त्यानंतर सेवन्टी टूचा आहे, सांकेतिक भाषेत आपल्याला पंचवीस बरोबर असे दिलेले आहेत, तर सत्तावन्न बरोबर असं दिलं, हे दिलंय, म्हणजे याचा अर्थ काय दिलाय, दोन आणि पाच यांची काय केली, अदलाबदल केली आणि या दोघांची वजाबाकी केली. तसंच आपल्याला इथे काय करायचं आहे बघा, चौदा आहे, चौदाचं काय करायचं, अदलाबदल करायची, म्हणजेच इथे चार येईल आणि इथे एक येईल आणि यांची वजाबाकी केली तर म्हणजे चार वजा एक केले तर तीन होतात, चारशे एकतीस. तो पर्याय आहे पर्याय क्रमांक तीन वर. पाचातून दोन गेले तीन उरतात, हे उलट केले. सातातून पाच गेले दोन उरले, चारातून तीन गेले एक उरले. ह्याप्रमाणे आपल्याला उत्तर मिळालं आहे पर्याय क्रमांक तीन हे अगदी योग्य उत्तर मिळालेलं आहे. त्यानंतर पुढचा सेवन्टी थ्री सेवन्टी फोर साठी पहा, तंतोतंत जुळणारी आकृती आपल्याला दिलेली आहे. एक दोन तीन अल्टरनेटमध्ये आपल्याला काय दिलेले आहेत, रंगवलेले आहेत. इथे याप्रमाणे आकृती दिली आहे. तर इथले हे गायब आहेत म्हणजे ही तर गेलीच. इथे आपल्याला अर्ध हे दिलेलं आहे म्हणजे ही आकृती गेली. त्यानंतर इथे आपल्याला पहा हा गोल इथे भरलेला दिलेला आहे आणि इथे पोकळ दिला आहे म्हणजे ही आकृती गेली. योग्य पर्याय काय येणार आहे, पर्याय क्रमांक दोन हे त्याचं योग्य उत्तर येणार आहे. त्यानंतर सेव्हन्टी फोर नंबरची आकृती पहा, तंतोतंत जुळणारी आकृती पाहायची आहे. तर हे दोन या बाजूने, हे उलट आहेत म्हणजे ही गेली, हे उलट आहेत म्हणजे या बाजूने पाहिजे ते उलट्या बाजूने म्हणजे ही गेली. आता ही आकृती बरोबर आहे आणि ही आकृती बरोबर आहे. आता दोघांमध्ये बघा इथे हे रंगवलेलं आहे, इथे नाही रंगवला म्हणजे ही पण गेली. पर्याय क्रमांक चार हे योग्य उत्तर आहे. मित्रांनो, इथे ज्या खुणा दिसतात, जो ज्याचा पेपर आहे त्यांनी त्या रंगवलेल्या आहेत. बरेच कमेंट करतात की मॅडम तिथे आधीच उत्तराला टिकमार्क करतात आणि तेच उत्तर आम्हाला सांगतात, तुम्हाला काही येत नाही. पण जरासं डोकं वापरा की ही प्रश्नपत्रिकेला मी पेपरला गेलेली नाहीये, विद्यार्थ्यांकडून पेपर घेतलेला आहे, त्यामुळे त्यांनी ते टिकमार्क केलेले असतात. असो, चला पुढचा आणि शेवटचा प्रश्न आपण लगेच बघणार आहोत. यांची सगळ्यांची आपल्याला काय करायची, बेरीज करायची आहे. पहा, आठ आणि सहा चौदा, पंधरा सोळा सतरा अठरा एकोणावीस, हातच्याला एक, एक दोन तीन चार पाच. एकूण संख्या किती आहे? फिफ्टी नाईन आहे आणि तो पर्याय आहे पर्याय क्रमांक एक वर. याप्रमाणे आपण संपूर्ण स्पष्टीकरण बघितलेले आहेत. बाकीच्यांनी जरी तुम्हाला उत्तराला टिकमार्क केलेला आहे पण आपण संपूर्ण स्पष्टीकरण बघितलंय की ते कसं आलं, त्यामुळे नक्कीच तुमचं समाधान झालेलंच असेल. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे तुमच्या मित्रांना सुद्धा त्यांची उत्तरं चेक करता येतील आणि आपलं कुठे चुकलं हे त्यांच्या लक्षात येईल. संभाव्य उत्तर सूची आहे, त्याच्यामुळे एखाद दुसऱ्या प्रश्नाला लॉजिक जर तुमचं माझं वेगळं असेल आणि उत्तर वेगळं असेल तरी पण कमेंट बॉक्समध्ये तुम्ही कमेंट करा. आपण उत-, बोर्डाच्या प्र-, उत्तराची उत्तरसूचीची प्रतीक्षा करूच, तेव्हा आपल्याला सगळं चित्र क्लिअर होईलच. चला तर आपण इथेच थांबूयात, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.